येवल्यातील देवीच्या कोटमगावला लाखो भाविक रोज नतमस्तक होत आहे. कोटमगाव येथील श्री महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती या तीनही स्थानांचं त्रिगुणात्मक साक्षात ब्रह्मस्वरूपिणी ओंकार स्वरूपात अधिष्ठित असलेली श्री जगदंबा माता, वणीची कुलस्वामिनी श्री सप्तशृंगी माता, माहूरची रेणुका माता व तुळजापूरची तुळजा भवानी माता या तीनही क्षेत्रांचं उगमस्थान कोटमगावची जगदंबा. श्री जगदंबा मातेचं स्वयंभू अधिष्ठान असल्याने लाखो भाविक देवी पुढे उदे ग अंबे उदे चा जय जयकार करत नतमस्तक होत आहे. नवसाला पावणारी देवी अशी या देवस्थानाची ख्याती असल्याने घटी बसण्याची अतिशय जुनी परंपरा. जगदंबा मातेच्या स्थापनेचा काळ हा निश्चित नव्हता, तरी शहर वसण्याच्या शेकडो वर्षे अगोदर हे जागृत देवस्थान असून 500 वर्षांचा इतिहास हा जाणकारांकडून सांगितला जातो. नारंदी नदीतीरी अतिशय निसर्गरम्य असं पवित्र स्थान आहे. नाशिक छत्रपती संभाजीनगर या मार्गावर येवला शहरापासून 3 किलोमीटर अंतरावर देवस्थान असल्याने येथे भक्तांची नेहमीच वर्दळ असते. येथे मातेची अतिप्रसन्न तेजस्वी स्वयंभू 3 फूट उंचीची शेंदुरी मूर्ती लक्ष वेधून घेते. श्री महाकाली, श्री महालक्ष्मी, श्री महासरस्वती या तीनही रूपांचं एकाच ठिकाणी दर्शन घ्यायला मिळतं. जगदंबा मातेचं अतिशय प्रशस्त असं मंदिर असून मंदिराचा कळस लाखो भाविकांचं लक्ष वेधतो. मंदिराच्या समोरच भव्य सभागृह, भक्तनिवास असून नेत्रदीपक दीपमाळा आहे. बाहेरील बाजूचे दोन भव्य महाद्वारे देवस्थानाच्या वैभवात आणखीनच भर घालतात. या ठिकाणी नवरात्र उत्सवातील 9 दिवस यात्रा भरते, त्यामुळे महाराष्ट्र राज्यासह गुजरात, मध्य प्रदेशातून लाखो भाविक दर्शनासाठी येतात. येवला तालुक्यातील पिंपळगाव लेप येथेही नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतोय. रोज संध्याकाळी जगदंबा मातेची महाआरती घेण्यात येते, तर दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांच्या आकर्षणासाठी जगदंबा माता मंदिर परिसरात मोठ्या प्रमाणात विद्युत रोषणाई करण्यात आली. शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात झाल्याने लाखो भाविक कोटमगावला नवसाला पावणाऱ्या देवीच्या चरणी नतमस्तक होऊन देवीचे आशीर्वाद घेत आहेत. Star 24 Fast News Dipak Dhokale, Yeola.